शिवाजी रागायचं महाराष्ट्र महाराष्ट्र नाही गरजेचं मी तर चित्रपट बघून उभे नाही असं राजा जगाय शिका हे राजा सारखा मराय शिका आणि या मावळ्यासारखं लढाय शिका प्रामाणिकपणे जगा एकमेकाला मदत करा तुम्ही होऊन अधिकारी बनताल कुठे कामगार बनताल वकील बनला तर प्रामाणिकपणे वकिली करा पोलीस बनला तर प्रामाणिकपणे या जनतेच रक्षण करा अधिकारी बनला तर गोरगरीब जनतेला न्याय द्या कलेक्टर बनला तर भारताची राजघटना तुमच्या हातात आहे समाजाच कल्याण करण्याचा अधिकार तुम्हाला आहे हे समजून घ्या चित्रपट बघून उपयोगाचा नाहीये आणि त्यांना साथ देणारे हजारो मावळ्यांची गरज आहे कितीतरी वर्ष झाली हा महाराष्ट्र तासामध्ये आपण बघतो कितीतरी प्रकारचा अन्याय वाढत चाललाय शाहू महाराज छत्रपती महाराज शाहू महाराज आंबेडकर जाऊ महात्मा फुले यांचे विचार विसरत चालला हा महाराष्ट्र तो विचार आत्मसात करण्याची गरज आहे हा महाराष्ट्र पुन्हा उभा राहण्याची गरज आहे हे समजून घ्या बाळांना हे समजून घ्या इस चित्रपट बघून नाही राज्यातले विचार समजून घ्या गरज या समाजाला माझं आहे इस्त चित्रपट बघू नका जिथं अन्याय होत असेल अण्णाची लढा एकत्र या त्या चुकत्या रावणांचा वध करा आणि रावणांची संख्या समाजामध्ये जास्त झालेली आहे चांगली माणसं समाजामध्ये आहेत चांगली माणसं समाजामध्ये अजूनही आहेत परंतु त्या चांगली माणसं एकत्र येत नाहीत आणि त्या त्यामुळे रावणांचं फावल एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्या रावणांचा वध करणं गरजेचं आहे बाळानो हे समजून घ्या हे समजून घ्या विचार समजून घ्या हा महाराष्ट्र पुन्हा कडवा हा देश पुन्हा कडवा धन्यवाद